जय राजा राम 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 जय सीता
त्या बातमीचे आपण अपडेट्स घेणार आहोत. मात्र ही ताजी दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी अयोध्येमध्ये दाखल झालेले आहेत
राम राम जय राजा राम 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 जय सीता राम राम जय
आणि रोड शो झाल्यानंतर
राम राम जय सीता
मंदिरामध्ये जाऊन ते दर्शनही घेत आहेत.
राम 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 जय सीता राम राम जय राजा राम राम राम.
अयोध्येमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. थोड्याच वेळात धर्मध्वजारोहण सोहळा सुद्धा या ठिकाणी पार पडेल. बारा वाजताची वेळ आहे, मात्र त्याच पार्श्वभूमीवर अयोध्या नगरी कशा प्रकारे सजवण्यात आलेली आहे आपण दृश्य तर पाहतोच आहोत. इथे लाईव्ह दृश्य तुम्ही pudhari news पाहताय. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अयोध्येमध्ये आगमन झालेलं आहे आणि ते आता नमस्कार करण्यासाठी, मूर्तींचं दर्शन घेण्यासाठी पुढे सरसावतात.
राम राम जय राजा राम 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 जय सीता राम राम जय राजा राम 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 जय सीता राम राम जय राजा राम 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 जय सीता राम राम जय राजा राम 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 जय सीता
नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन झालेलं आहे आणि महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र, देवी अहिल्या इत्यादींशी संबंधित मंदिरांना स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आता भेट देत आहेत, सप्त मंदिरांना भेट देत आहेत आणि त्याची दृश्य आपण सध्या पाहतोय. त्यानंतर काही वेळांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी अन्नपूर्णा मंदिराला सुद्धा भेट देणार आहेत. यानंतर राम दरबार गर्भगृह आणि रामलल्ला गर्भगृहामध्ये सुद्धा दर्शन आणि पूजा पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत. काही वेळापूर्वी आपण पाहिलं, काही क्षणांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अयोध्येमध्ये आगमन झालेलं आहे. आज राम मंदिरावर जो धर्मध्वजारोहण सोहळा पार पडणार आहे तो धर्मध्वजारोहण सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अयोध्येमधलं आगमन, त्याच पार्श्वभूमीवर नुकतेच ते अयोध्या मंदिरामध्ये आलेले आहेत आणि आता सध्या ते महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र, देवी अहिल्या यांच्याशी संबंधित मंदिरांसह सप्तमंदिरांना पंतप्रधान नरेंद्र मोदी भेट देत आहेत आणि त्याचे हे दृश्य आपण पाहतोय. हा जो भव्य सोहळा आहे, ऐतिहासिक सोहळा आहे. मगाशी सुद्धा आचार्यजी आपल्याशी जेव्हा बोलत होते तेव्हा सुद्धा त्यांनी म्हटलं हा जो सोहळा, आजचा सोहळा आपण याची देही याची डोळा पाहणार आहोत आणि तो सुवर्ण अक्षरामध्ये इतिहासामध्ये नोंदवला जाईल, लिहिला जाईल. त्याच पार्श्वभूमीवर धर्मध्वजारोहण सोहळ्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदींची या सप्तमंदिरांना भेट आणि त्याचीच ही लाईव्ह दृश्य. दुसरीकडे याच भव्य सोहळ्यासाठी आठ हजारांहून अधिक आमंत्रितांना आमंत्रण देण्यात आलेलं आहे. काही वेळातच या धर्मध्वजारोहण सोहळ्याला सुरुवात होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या अयोध्येमध्ये दाखल झालेले आहेत आणि आपण जसं दृश्यांमध्ये पाहतोय, ताज्या दृश्यांमध्ये पाहतोय, महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र, देवी अहिल्या या सगळ्यांशी संबंधित मंदिरांना, सप्त मंदिरांना पंतप्रधान नरेंद्र मोदी भेट देत आहेत, आशीर्वाद घेत आहेत आणि पुढे सरसावत आहेत.
राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम
अर्थात या ऐतिहासिक प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी जे उपस्थित आहेत त्या उपस्थितांना संबोधन सुद्धा करणार आहेत. ते काय बोलतात याकडे आपलं लक्ष असणारच आहे आणि बऱ्याच आमंत्रितांना या सोहळ्यासाठी आमंत्रित केलं गेलेलं आहे. आणि मात्र दुसरीकडे सामान्य भाविकांना काही वेळासाठी हे दर्शन बंद करण्यात आलेलं आहे. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अयोध्येमध्ये आगमन झालं, त्यांचा रोड शो सुद्धा पार पडला जो आपण दृश्यांमध्ये पाहिला. आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सप्तमंदिरामध्ये दर्शन घेत आहेत, ज्यामध्ये महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र, देवी अहिल्या यांच्याशी संबंधित मंदिरांचा सुद्धा समावेश आहे. सप्तमंदिरं यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी भेट देत आहेत. त्यांचे पुढचे सुद्धा नियोजित कार्यक्रम आहेत. पुढे काही वेळाने पंतप्रधान नरेंद्र मोदी माता अन्नपूर्णा मंदिराला सुद्धा भेट देणार आहेत. त्यानंतर रामदरबार गर्भगृह आणि रामलल्ला गर्भगृहामध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी दर्शन घेतील आणि पूजा सुद्धा करतील. दुपारी बाराचा जी वेळ आहे, बाराची जी वेळ आहे त्या बाराच्या सुमारास जसं ठरलेलं आहे नियोजन त्याप्रमाणे राम मंदिराच्या शिखरावर पंतप्रधान नरेंद्र मोदी ध्वज फडकावणार आहेत. आणि या ध्वजाची नेमकी काय वैशिष्ट्य आहेत आपण नुकतीच काही वेळापूर्वी पाहिली. आपण पुन्हा एकदा जाणून घेऊयात. जो ध्वज पंतप्रधान नरेंद्र मोदी धर्मध्वजारोहण समारंभामध्ये फडकावणार आहेत त्याची वैशिष्ट्य काय आहेत. तर हा ध्वज भगव्या रंगाचा आहे, सूर्य, ओम आणि कोविदार वृक्ष या ध्वजावर आहे. तसंच या वृक्षावर सूर्यवंशाचं प्रतीकही आहे. या ध्वजाचं आकारमान जे आहे आपण म्हणूया बावीस फूट लांब आहे आणि अकरा फूट रुंद असणार आहे. दुसरीकडे राम मंदिराच्या एकशे एकसष्ट फूट उंच शिखरावर बेचाळीस फूट उंचीचा स्तंभही बसवण्यात आलेला आहे आणि स्तंभ ध्वज किंवा ध्वजस्तंभ तीनशे साठ अंश फिरणाऱ्या बॉल बेअरिंगवर सुद्धा आधारित आहे आणि ज्यामुळे हा ध्वज साठ किलोमीटर प्रति तास वेगापर्यंतच्या जोरदार वाऱ्याचा सामना सुद्धा करू शकतो. आणि ही जी ध्वजाची वैशिष्ट्य आहेत याच ध्वजाचा धर्मध्वजारोहण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता नुकताच बारा वाजता पार पडेल, त्याची सुद्धा प्रतीक्षा असेल.
अयोध्येमध्ये आत्ताचे सगळे अपडेट्स घडतायत, ताजे दृश्य जे आपण पाहतोय हे सगळे ताजे अपडेट्स आहेत. pudhari news तुमच्यापर्यंत सगळं काही तंतोतंत जसाच तसं पोहोचवण्याचा प्रयत्न करताय. ध्वजाची वैशिष्ट्य आपण नुकतीच पाहिली आणि ही सध्याचे दृश्य आपण पाहतोय थेट अयोध्येमधून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन झालं विमानतळावर, त्यांचं स्वागत योगी आदित्यनाथ यांनी केल्याचं आपण दृश्यांमध्ये पाहिलं. त्यानंतर नरेंद्र मोदी यांचा रोड शो सुद्धा पाहिला, भव्य प्रदर्शन सुद्धा पाहिलं. त्यानंतर नुकतंच मोदींचं आगमन झालेलं आहे आणि पंतप्रधान मोदींकडून सात मंदिरांमध्ये सध्या पूजन सुरू आहे, ज्यामध्ये मगाशी आपण जसा उल्लेख केला सप्त मंदिरांचा, या सगळ्या मंदिरांमध्ये जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी दर्शन घेत आहेत. बरं, या सोहळ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख सरसंघचालक मोहन भागवत हे सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. सप्तमंदिरांचा आपण जसा उल्लेख केला तर ही सप्तमंदिरं कोणकोणती आहेत?
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय
या सप्त मंदिरांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी सगळ्या मूर्तींचं दर्शन घेताना आपण पाहतोय. या सप्त मंदिरांमध्ये महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र, देवी अहिल्या यांच्याशी संबंधित ही सगळी मंदिरं आहेत आणि याच मंदिरांमध्ये जाऊन जे आपण दृश्य पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या मूर्तींचं पूजन करत आहेत.
राम राम जय राजा राम, राम राम जय
एकूणच जर या सोहळ्याचा आढावा घ्यायचा झाला तर भव्य प्रकारे आपण हा सगळा मंडप म्हणूया किंवा सभा मंडप असू दे, भव्यतेनं सजवलं गेलेलं आहे. आकर्षक विद्युत रोषणाई आपण कालपासूनच या मंदिरावर पाहत आहोत. बरं, या मंदिराच्या बांधकामाचं पूर्णतेचं प्रतीक हा ध्वजारोहण आहे, ज्या ध्वजारोहणाचं ध्वजारोहण पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर अयोध्येमध्ये एकूणच पाहिलं तर सुरक्षा व्यवस्था सुद्धा अगदी कडक तैनात करण्यात आलेली आहे आणि काही वेळासाठी मंदिरं सुद्धा भाविकांसाठी दर्शनासाठी बंद ठेवलेली आहेत. राष्ट्रीय एकात्मता म्हणून याकडे पाहिलं जात आहे. सध्या अयोध्येमध्ये जय्यत तयारी पूर्ण झालेली असून नरेंद्र मोदी हे आता अयोध्येमध्ये दाखल झालेले आहेत आणि ते आता इथून पुढे सप्तमंदिरांमध्ये दर्शन घेऊन अकरा वाजता अन्नपूर्णा देवीचं सुद्धा दर्शन घेणार आहेत. त्यानंतर ते रामदरबार गर्भगृहात पूजा करणार आहेत.
हितं जदायुः शतमिन्नु शरदो अन्ति। राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम.
ज्या ध्वजारोहणाची आपण सगळे वाट पाहत होतो तो ध्व-, तो ध्वजारोहण ते ध्वजारोहण बारा वाजता, अ, संपन्न होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दुपारी बारा वाजता श्री रामजन्मभूमी मंदिराच्या शिखरावर भगवा ध्वज फडकावणार आहेत.